नमस्कार, शुभ सकाळ. Vithai न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चोवीस जून दोन हजार पंचवीस उजनी अपडेट. उजनी धरण हे आता चौऱ्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के अशा स्थितीमध्ये आलेलं आहे. धरणातून गेल्या चार दिवसामध्ये भीमा नदीच्या पात्रामध्ये पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता पूर नियंत्रणासाठी भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडण्यात येते. ते पाणी आज वाढवण्यात आलं आहे. आता पस्तीस हजार क्युसेक्सनं भीमा नदीच्या पात्रामध्ये पाणी सोडलं जात आहे. सोळाशे क्युसेक्स वीज निर्मितीकरता आणि असं एकूण छत्तीस हजार सहाशे क्युसेक्सचा विसर्ग भीमा नदीच्या पात्रामध्ये मंगळवारी सकाळी दहा वाजल्यापासून सोडण्यात येत आहे. उजनी धरणातून चाळीस हजार क्युसेक्सने पाणी सोडण्यात येणार आहे. वीज निर्मितीसह विसर्ग एक्केचाळीस हजार सहाशे क्युसेक्स इतका असणार आहे. त्यामुळे भीमा नदीची पातळी वाढणार आहे. भीमा सीना जोड कालव्यामध्ये सातशे क्युसेक्सने आणि मुख्य कालव्यामध्ये पाचशे क्युसेक्सने पाणी सोडण्याची प्रक्रिया सुरू आहे. दौंड जाऊन मिसळणारी पाण्याची आवक कमी झाली आहे. बारा हजार एकशे अठरा क्युसेक्स इतकी झाली आहे. उजनी धरण चौऱ्याहत्तर पॉईंट अडतीस टक्के अशा स्थितीमध्ये आहे. आज पावसाची नोंद उजनी धरणावर नाही. धरणातला एकूण पाणीसाठा एकशे तीन पॉईंट पन्नास टी एम सी इतका आहे. यातील उपयुक्त पाणी एकोणचाळीस पॉईंट पंच्याऐंशी टी एम सी इतकं आहे. पंढरपूरची आषाढी यात्रा पाहता पूर यंत्रणाकरता म्हणून भीमा नदीच्या पात्रातून सतत पाणी सोडलं जात आहे. विसर्ग आज वाढवण्यात आलेला आहे. याचबरोबर नीरा खोऱ्यातल्या वीर धरणामधून सध्या सहा हजार पाचशे क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे आणि हा विसर्ग दुपारी अकरा वाजल्यापासून वाढवला जाईल असं वीर धरण व्यवस्थापनानं कळवलेलं आहे. अकरा वाजल्यापासून जवळपास पंधरा हजार चारशे अकरा क्युसेक्स एकूण विसर्ग नीरा नदीच्या पात्रामध्ये सुरू करण्यात येणार आहे. यामध्ये सांडव्याद्वारे तेरा हजार नऊशे अकरा क्युसेक्स आणि विद्युत गृहातून पंधराशे क्युसेक्सचा विसर्ग असणार आहे. त्याकरता नीरा नदीच्या काठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सध्याच भीमा नदी ही सोलापूर जिल्ह्यामध्ये चाळीस हजार क्युसेक्सने वाहत आहे. यात आणखीन वाढ होणार आहे. भीमा नदीवरची जी बंधारे आहेत ते सगळे पाण्याखाली जाण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे नदीकाठी सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. भीमा खोऱ्यामध्ये चांगला पाऊस सुरू आहे. आजही भाटघर धरणावर एकोणीस, नीरा देवधरवर एकोणपन्नास, गुंजवणी प्रकल्पावर त्रेपन्न मिलीमीटर पाऊस झाला आहे. वीर धरण हे त्र्याऐंशी पॉईंट एकोणीस टक्के भरलेलं आहे. सध्या सहा हजार तीनशे सदतीस क्युसेक्सनं पाणी सोडलं जात आहे. मात्र यात वाढ होत आहे. भाटघर धरण हे चोवीस पॉईंट पंचावन्न टक्के भरलं आहे. नीरा देवधर सत्तावीस पॉईंट पंच्याऐंशी, वीर त्र्याऐंशी पॉईंट एकोणीस आणि गुंजवणी प्रकल्प सत्तेचाळीस पॉईंट चौतीस टक्के भरलेला आहे. पंढरपूरमध्ये सुद्धा भीमा नदीची पातळी कमालीची वाढलेली आहे. उजनी अपडेट पाहण्यासाठी Vithai News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.